आज आपण आलो आहोत कणकवली तालुक्यातील छोट्याशा नडगिवे गावात. निसर्गाशी नातं जोडत उभ्या असलेल्या या घरात सकाळची सुरुवात होते ती देवपूजेने. या घराची संपूर्ण रचना दगड आणि मातीने केलेली आहे. 1933 साली उभारलेले हे घर आजही सुस्थितीत आहे. या घराची रचना संपूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार केलेली आहे. यामध्ये अंगण, पडवी, माजघर, देवघर, स्वयंपाकघर अशी स्वतंत्र व्यवस्था आहे. घरातील प्रसूती झालेल्या स्त्रियांसाठी निराळी अशी एक बाळंत खोली देखील आहे. त्याची रचना आई आणि बाळाला सुरक्षित वाटावं या दृष्टीने केलेली आहे. निसर्गातील घटकांकडून सहज उपलब्ध असणाऱ्या गोष्टींवर येथे गुजराण होत असते. माणसं आणि जनावरांचं असणारं नातं या घराने आजही जपलेलं आहे. पारंपरिक शेती आजही या घरातून केली जाते. परंपरागत पिढ्यानपिढी चालणारा बांगड्यांचा व्यवसाय या घराने अबाधित ठेवला आहे. निसर्गाकडून मिळणारे सगळे घटक हे फक्त आपले एकट्याचे नसून त्यात दुसऱ्याचाही वाटा असतो या तत्वाने या घरातून सतत देवाणघेवाण होत असते. या घराने मायेची माणसं प्रेमाने जपली आहेत. त्यामुळे आबालवृद्धांपासून बालकांपर्यंत सगळेच इथे गुण्यागोविंदाने एकत्र नांदतात.
या घराचे निसर्गाशी सलोख्याचं नातं आहे म्हणून इथल्या सगळ्याच गोष्टी या निसर्गाशी जोडलेल्या दिसतात. परंपरेबरोबरच ज्ञानाचा वारसाही या घराने जपला आहे. या घराने गेल्या 6 पिढ्या एकत्र आनंदाने नांदताना पाहिल्या आहेत आणि ह्या परंपरेचा वारसा येणाऱ्या पिढीनेही जोपासावं असंच या घराला वाटतं आहे असं आपल्याला प्रकर्षानं जाणवतं. पण येणाऱ्या पिढीकडून हे शक्य होईल का, हा प्रश्न मात्र कायम अनुत्तरितच आहे.